नमन श्री एकदंता, एकपणे तुची आता, एकी दावीसी अनेकता परी एकात्मता न मोडे. खरं तर संपूर्ण जगभरामध्ये गणेशोत्सव साजरा होतो आहे. गणेशोत्सव हा सर्वांसाठी आनंद सोहळा आहे आणि आनंदाच्या बाबतीत नेहमीच एक वाक्य मी सांगत असतो की आनंद एक उत्कट ईश्वरीय वरदान, असं म्हणतं प्रफुल्लित करणारी एक दिव्य संवेदना, मन मोराच्या पिसाऱ्यातून जणू निळ्या घनश्यामाची अनुभूती, प्रत्येकाच्या जीवनात वाहणारा स्नेह जरा, पण त्याचा करावा लागतो सोहळा. तो सोहळा अर्थात गणेशोत्सवाचा सोहळा संपूर्ण जगभरामध्ये साजरा होत आहे. आणि अशा वेळेस मी आज बाप्पांच्या दर्शनाला, दगडूशेठ गणपती बाप्पांच्या दर्शनाला या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे आणि माझं अतिशय सुंदर दर्शन झालेलं आहे. खरं तर भक्तिभाव अंतःकरणामध्ये ठेवून लाखो भाविक गणपती बाप्पांच्या चरणावर नतमस्तक व्हायला येत आहेत. Colors Marathi Bigg Boss Marathi season 5च्या पर्वामध्ये मी स्पर्धक म्हणून जेव्हा होतो त्यावेळेस अगोदर स्पर्धेला जाण्याच्या अगोदर मी दगडूशेठ गणपती बाप्पांच्या दर्शनाला आलो होतो आणि त्यानंतर खरं तर कलर्स मराठीवर तो कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे पार पडतो आणि त्या कार्यक्रमाचा एक घटक होण्याचं भाग्य मला गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने लाभलं. आणि आज गणपती बाप्पांच्या चरणावर मी समर्पित होण्यासाठी माझे मित्र अभिनेते पवन असतील, त्याचप्रमाणे माझे मित्र समीर असतील, यांच्यामुळे या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. मी दगडूशेठ गणपती ट्रस्टचे मनापासून आभार व्यक्त करतो की दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या माध्यमातून भक्तिभाव तर जनसामान्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण होतोच, पण अनेक विधायक उपक्रम दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या माध्यमातून होत असतात. तर त्यांच्या ह्या आध्यात्मिक कार्याला मी एक वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय गणेश.